हॅलो स्टुडंट्स, मी अक्षता, तुमची एज्युकेटर, तुम्हा सर्वांचं स्वागत करते ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. महाराष्ट्र टीईटी परीक्षा दोन हजार चोवीस साठी आपण एक कंप्लीट कोर्स घेऊन आलेलो आहोत. जसं की आपल्याला माहिती आहे, टीईटी एक्झामिनेशनची नोटिफिकेशन बाहेर आलेली आहे. सो यासाठी आपण एक कंप्लीट कोर्स घेऊन आलेलो आहोत स्टुडंट्स. आजच्या या सेशनमध्ये आपण सिलेबस इंट्रोडक्शन पाहणार आहोत. यामध्ये आपण सॅम्पल क्वेश्चन्स जे आहेत प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स ते डिस्कस करणार आहोत मॅथमॅटिकल रिझनिंग आणि लॉजिकल रिझनिंगचे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एक एक्झामचा पॅटर्न काय आहे तो समजून जाईल. यासोबतच आम्ही आमच्या प्रत्येक लेक्चरमध्ये तुम्हाला महत्त्वाचे इम्पॉर्टंट टिप्स आणि ट्रिक्स शेअर करतो, जेणेकरून तुम्हाला एक्झाममध्ये जास्तीत जास्त मार्क्स स्कोअर करता येईल. यासोबतच जर तुम्हाला आमचा कोर्स जॉईन करायचा असेल तर खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरच्या द्वारे कॉन्टॅक्ट करा. या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला फुल सिलेबसचे व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड करतो. या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे पूर्ण डाऊट्स आणि कॉन्सेप्ट क्लिअर करू शकता. फुल सिलेबसचे notes, fifty plus mock test आणि फुल सिलेबसचे एमसीक्यूज. या मॉक टेस्ट आणि एमसीक्यूज जो फीचर आहे स्टुडंट्स हे खूप जास्त महत्वाचे आहे, कारण या मॉक टेस्टच्या मदतीने तुम्ही तुमच्या प्रिपरेशनला टेस्ट करू शकता आणि अनालाइज करू शकता. आणि फुल सिलेबस एमसीक्यूज जे आहेत यातले प्रश्न डिरेक्टली परीक्षेत येऊ शकतात, ह्याची आम्ही गॅरंटी तुम्हाला इथे प्रोव्हाइड करतो. सो फीस जी असणार आहे या कंप्लीट टीईटी कोर्सची, that is three thousand rupees only. So आजच्या या सेशनमध्ये स्टुडंट्स आपण मॅथमॅटिकल रिझनिंग आणि लॉजिकल रिझनिंग या दोन सेक्शन्सचे सॅम्पल क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत, previous year questions. Okay, so question number one पहा, five by eight plus three by four is equal to what. आता या प्रश्न, हा जो प्रश्न आहे तुमचा हा फ्रॅक्शन वरती डिपेंड आहे. फ्रॅक्शन माहिती तुम्हाला? येस. या प्रश्नामध्ये एकच लॉजिक आहे, जो पण तुमचा फ्रॅक्शन असतो त्या फ्रॅक्शनची ऍडिशन जर करायची असेल तुम्हाला, फ्रॅक्शन म्हणजे काय, कुठलाही दिलेली कुठलीही दिलेली संख्या जी ए बाय बीच्या स्वरूपामध्ये, ओके, या रूपामध्ये, जसं की फाईव्ह बाय एट असेल, वन बाय टू असेल, थ्री बाय फोर असेल, ठीक आहे, हे ए बाय पी बीच्या फॉर्म मध्ये आहे. सो याला आपण काय बोलतो, फ्रॅक्शन बोलतो. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात असू द्या, जेव्हा पण तुम्ही फ्रॅक्शनची ऍडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन, बेरीज किंवा वजा करत असाल तेव्हा तुमचा जो हा खालचा नंबर आहे ए बाय बी मध्ये जो वरचा नंबर असतो त्याला आपण न्यूमरेटर म्हणतो. काय म्हणतो, न्यूमरेटर. आणि जो खालचा नंबर असतो त्याला बोलतो डिनॉमिनेटर. सो हा जो डिनॉमिनेटर आहे तुमचा, हा डिनॉमिनेटर दोन्हीही फ्रॅक्शनचा सारखा असेल तेव्हाच आपण दिलेल्या फ्रॅक्शनची ऍडिशन म्हणजेच बेरीज किंवा वजा करू शकतो. आता या दिलेल्या फ्रॅक्शन मध्ये five by eight plus three by four असं बोललंय, डिनॉमिनेटर सारखी आहेत का नाही आहेत. सो डिनॉमिनेटर आधी आपल्याला सारखे करावे लागतील आणि मग ऍडिशन करावं लागेल. आणि यासाठी मग मी काय करेल पहा, फाईव्ह बाय एट प्लस, आता या चारला मी आठ मध्ये कन्वर्ट करू शकते का? हो. कसं करेल? ह्याला दोन्ही मल्टिप्लाय केलं तर. ओके, चारला मी आठ मध्ये कन्वर्ट करू शकते, जेणेकरून माझा हा जो खालचा नंबर आहे न्यूमरेटर सारखा होईल. ठीक आहे, पण रूल काय, जर तुम्ही खालच्या साईडला एखाद्या नंबरने मल्टिप्लाय करायला लागलं तर तुम्हाला वरती पण करावं लागेल, म्हणून वरच्या साईडला काय येईल, तीन गुणिले दोन म्हणजे सहा. आता झाले डिनॉमिनेटर सारखे. आता आपण रूल अप्लाय करायला डिरेक्टली, म्हणजे रूल अप्लाय करून आपण डिरेक्टली सॉल्व्ह करू शकतो. रूल सिम्पली एवढाच होता की जेव्हा पण तुम्ही फ्रॅक्शनची ऍडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन करता, म्हणजे बेरीज किंवा वजा करता, तेव्हा त्याचा डिनॉमिनेटर म्हणजे जी खालची संख्या आहे ती सारखी असायला पाहिजे. सारखी नव्हती म्हणून मी दोन्ही मल्टिप्लाय केलं. दुसरा रूल काय अप्लाय केला, तर तुम्ही खालच्या बाजूला म्हणजे डिनॉमिनेटर मध्ये दोन्ही मल्टिप्लाय केलात तर तुम्हाला वरच्या साईडला पण त्याच नंबरनी जे आहे मल्टिप्लाय करावं लागेल. तर वरच्या साईडला पण मी दोन्ही मल्टिप्लाय केलं. आता डिनॉमिनेटर सारखे झाले. आता मी डिरेक्ट ऍडिशन करू शकते. पहा, पाच आणि सहा किती होईल, अकरा, आणि खालच्या बाजूला काय आहे आठ. सो इलेव्हन अपॉन एट तुमचा आन्सर आहे. पण आपल्याला ऑप्शन मध्ये इलेव्हन बाय एट दिसत नाहीये. ठीक आहे, हे मिक्स्ड फ्रॅक्शन आहेत, one one by eight, one three by eight, two आणि फिफ्टीन बाय एट. सो आता ह्याला कसं कन्वर्ट करणार, मग ह्याला कन्वर्ट करणार एट वन आणि थ्री, एट वन आणि थ्री. याचा अर्थ काय होतो students, one three upon eight चा अर्थ काय होतो, आठ गुणिला एक प्लस तीन म्हणजे किती असणार आहे, अकरा, अकरा बाय आठ. अशा पद्धतीने आपण हे कन्वर्ट करतो. ठीक आहे, जर तुम्हाला हे कन्वर्ट करता येत नसतील, फ्रॅक्शन काय हे पण माहिती नसेल तर लोड नका घेऊ. आजचा फक्त हा सॅम्पल लेक्चर आहे ज्याच्यामध्ये आपण क्वेश्चन समजून घ्यायला लागलो. उद्याच्या सेशनमध्ये जेव्हा मी लेक्चर स्टार्ट करेल प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये एक्सप्लेन करेल, कशा पद्धतीने आपण हे डिनॉमिनेटर सारखे केले, कशा पद्धतीने आपण या इलेव्हन बाय एट ला वन थ्री बाय एट असं लिहिलं, हे सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये एक्सप्लेन करूया. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, टक्केवारी जर पंचवीस टक्के संख्या पंचेचाळीस असेल तर ती संख्या काय आहे? If twenty five percent of number is forty five, एखाद्या संख्येचा पंचवीस टक्के जर पंचेचाळीस असेल, प्रश्न प्लीज समजून घ्या, एखाद्या संख्येचा पंचवीस टक्के जर पंचेचाळीस असेल तर ती संख्या किती आहे हा प्रश्न झाला. एखाद्या संख्येचा पंचवीस टक्के, आपल्याला ती दिलेली संख्या माहिती आहे का नाही? सपोज आपण कन्सिडर करू लेट तो नंबर आहे एक्स, ती संख्या समजा आपण एक्स गृहीत धरू. ठीक आहे, आता या पंचवीस टक्के एक्सचा, या पंचवीस टक्के एक्सचा किती आहे, पंचेचाळीस दिलेला आहे. तुम्हाला एक्स शोधायचा, इझिली शोधू शकता. पहा, पंचवीस भागिले शंभर गुणिला एक्स is equal to पंचेचाळीस. सो एक्स ची व्हॅल्यू शोधायची आहे मला, एक्स ची व्हॅल्यू किती येईल मग, पंचेचाळीस गुणिला शंभर भागिला पंचवीस.
Twenty five four jar hundred, पंचेचाळीस गुणिले चार केल्याच्या नंतर तुम्हाला इथे आन्सर भेटणार आहे one eighty. So option number B तुमचं इथे करेक्ट आन्सर येणार आहे. सो अशा पद्धतीचे क्वेश्चन्स तुम्हाला एक्झाम मध्ये येणार आहेत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घ्या, सॅम्पल क्वेश्चन. पहिला जो क्वेश्चन होता तो फ्रॅक्शनचा होता, दुसरा मी प्रत्येक टॉपिकवर घेतलेत क्वेश्चन. ओके, सेकंड आहे टक्केवारी, तिसरा आहे रेशो प्रपोर्शन, गुणोत्तर आणि प्रमाण जे आपलं. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये पहा क्वेश्चन काय दिलाय. क्वेश्चन असा आहे, रेशो जर वर्गातील मुली आणि मुलांची जी संख्या दिलेली ते थ्री is to फाईव्हच्या फॉर्म मध्ये दिली. ठीक आहे, तीन अंशी पाच, त्यात मुलांची संख्या दिलेली आहे, मुलींची संख्या सॉरी पंधरा, तर मुलांची संख्या किती आहे? एक लक्षात असू द्या, जेव्हा पण असे आपण जे रेशो आणि प्रपोर्शन गुणोत्तर आणि प्रमाणचे प्रश्न सोडवतो, जो तुम्हाला गुणोत्तर दिलेला असतो तो नेहमी आपण हिस्से, पार्ट्स, ओके, हिस्से किंवा पार्ट्स हे गृहीत धरून सॉल्व्ह करतो. अगेन डिटेलमध्ये नाही जायचं आपल्याला, जेव्हा आपण हा टॉपिक स्टार्ट करू तेव्हा आपण डिटेलमध्ये जाऊया, सध्याला फक्त समजून घ्या. इथे रेशो काय दिलेला आहे तुम्हाला, थ्री is to five. कशाचा दिलेला आहे? वर्गातले मुलं आणि मुलींचा. सो मुलांसाठी मी बॉईज बी पकडते आणि मुलींसाठी जी पकडते, गर्ल्स. ओके, सो बॉईज किती आहेत? तीन, तेव्हा गर्ल्स आहेत पाच. ओके, जेव्हा बॉईज तीन असतील तेव्हा मुली असणार आहेत पाच, म्हणजे बॉईजचे तीन हिस्से आहेत आणि मुलींचे पाच हिस्से किंवा पार्ट्स असं तुम्ही कन्सिडर करू शकता. ठीक आहे, आता याला सॉल्व्ह कसं करायचं पहा, थोडंसं व्यवस्थित ह्याला मी लिहिते इथे, लक्ष द्या, जागा कमी असल्यास इथे लिहिते वरच्या साईडला. बॉईज आणि गर्ल्स रेशो किती दिला प्रश्नामध्ये? थ्री is to five, तीन अंशी पाच. ठीक आहे, म्हणजे मुलांचे तीन हिस्से तर मुलींचे पाच पार्ट्स किंवा पाच हिस्से. ठीक आहे, म्हणजे समजा तुम्हाला इथे एकच लक्षात घ्यायचंय की टोटल हिस्से किती आहेत, टोटल हिस्से किती आहेत. जर मी विचारलं तुम्हाला टोटल हिस्से किती येतील, मुलांचे तीन आणि मुलींचे पाच, म्हणजे टोटल हिस्से किती झाले, एट हिस्से किंवा एट पार्ट्स म्हणा. आता यामध्ये मुलांचे पार्ट्स किती आहेत, तीन पार्ट्स, बॉईजचे किती आहेत, थ्री पार्ट्स, आणि सॉरी पेनचा थोडा इश्यू येतोय, आणि गर्ल्सचे किती आहेत, पाच पार्ट्स. पण या प्रश्नामध्ये तुम्हाला दिले मुलांची संख्या, मुली मुलांची संख्या किती आहे पंधरा, तर मुलींची तुम्हाला शोधायची आहे. आता मुलांची किती आहे तीन, पण हे ऍक्च्युअल तीन आहे का नाही, तीन हिस्से म्हणून याला मी थ्री एक्स पकडते. सो थ्री एक्स म्हणा किंवा थ्री पार्ट्स म्हणा, तीन हिस्से म्हणा, एकच अर्थ होतो. एक हिस्सा जर एक्स असेल तर तीन हिस्से किती असतील, तीन एक्स. सो तीन एक्स ची व्हॅल्यू प्रश्नामध्ये दिलेली आहे पंधरा, यावरनं मी एक्स ची किंमत काढू शकते, हो, पंधरा भागिले तीन म्हणजे एक्स ची किंमत किती आली माझ्याकडे पाच. आता माझ्याकडे आली एक्स ची किंमत, मला शोधायची आहे मुलींची संख्या. मुलींची किती आहेत, पाच पार्ट्स. पाच पार्ट्स म्हणजे काय? पाच एक्स. सो पाच एक्स ची व्हॅल्यू किती येईल? पाच गुणिला पाच म्हणजेच पंचवीस. सो पंचवीस तुमचं इथे करेक्ट आन्सर येणार आहे, option number B. I hope तुम्हाला हा क्वेश्चन समजला असेल आणि प्लीज काळजी नका करू, जर तुम्हाला काहीही येत नसेल मॅथमॅटिक्स मधलं तरी पण मी एकदम बेसिक स्क्रॅच पासून तुम्हाला प्रत्येक टॉपिक शिकवणार आहे. ठीक आहे, फक्त सध्याला सॅम्पल अंडरस्टँड करून घ्या कोणत्या टॉपिकला किती वेटेज आहे. आता हा इंटरेस्ट व्याज जो आहे आपला त्याच्याशी रिलेटेड टॉपिक वरचा हा क्वेश्चन आहे. ठीक आहे, पहा जे तुमचं सिम्पल इंटरेस्ट आहे, साधं व्याज जे आहे दोन हजारावरती पाच टक्के. ठीक आहे, सो आपण हे तीन वर्षासाठी घेतलेलं आहे, तर ते किती असणार आहे हा प्रश्न विचारलाय तुम्हाला इथे. ओके, साधे व्याज किती होईल हा प्रश्न विचारला. आता तुम्हाला इथे सिम्पल इंटरेस्ट किंवा जो व्याज आहे तुमचा, व्याजाचे दोन प्रकार, एक साधे व्याज व्याज जो असतो तो समजा तुम्ही तुमच्या मित्राकडनं शंभर रुपये घेतलात आणि तो मित्र तुम्हाला म्हणतोय की एक महिन्याच्या नंतर मला एकशे दहा रुपये दे. सो शंभरचे एकशे दहा झाले म्हणजे एक्स्ट्रा अमाऊंट किती झाली? दहा रुपये. सो दहा रुपये तुम्ही काय दिलात? व्याजाच्या स्वरूपात त्याला दिलात. सो दोन प्रकारचे व्याज असतात, एक साधं व्याज, ओके, दहा रुपये जे तुम्हाला आता मी एक्झाम्पल दिलं, आणि दुसरं असते चक्रवाढ व्याज. अगेन ह्याला डिटेलमध्ये आपण जेव्हा टॉपिक स्टार्ट करू तेव्हा डिस्कस करू. सिम्पल इंटरेस्टचा तुमचा जो फॉर्म्युला असतो तो असतो पी गुणिला आर गुणिला टी भागिले शंभर. आता पी काय असती? जी रक्कम तुम्ही एखाद्याकडनं घेतलात किंवा एखाद्याला दिलात. इथं एखाद्याला आपण किती देत आहोत? दोन हजार रुपये देत आहोत. पी ची रक्कम किती झाली? पी म्हणजे तुम्ही जे रक्कम एखाद्याकडनं घेत आहात, ओके, उधारी घेतात सिम्पली असं म्हणा. आणि आर म्हणजे काय? जो दर आहे तुमचा, किती टक्क्याच्या दराने तुम्ही घ्यायला लागला. इथं पाच टक्के दर दिलाय, सो आर ची किंमत किती झाली? पाच. आणि टी म्हणजे काय? टाइम, वेळ, किती वर्षांसाठी घेतलात, किती वेळासाठी घेतलात, गुणिला तीन भागिले शंभर. सो हे सॉल्व्ह केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा आन्सर इथे भेटून जाईल. झिरो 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 कट झाला. Okay, five three jar fifteen, fifteen into twenty, okay, fifteen into twenty केलं म्हणजे किती आहे? तीनशे. सो तीनशे रुपये हा तुमचा काय असणार आहे स्टुडंट्स? सिम्पल इंटरेस्ट असणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही दोन हजार रुपये एखाद्या व्यक्तीकडनं एखाद्या व्यक्तीकडनं घेतलात पाच टक्क्याच्या दराने तीन वर्षासाठी, तर तुम्ही दोन हजार तर त्याला वापस करालच, त्यावरती तुम्ही त्याला तीनशे रुपये वापस करणार आहात. म्हणजे टोटल किती रक्कम वापस करणार आहात? दोन हजार तीनशे रुपये. ठीक आहे, moving ahead with next question. आता हा भूमितीचा प्रश्न आहे, सॅम्पल प्रश्न आहे. अगेन जास्त लोड नका घेऊ, फक्त समजून घ्या सध्याला. बारा सेंटीमीटर लांबी आणि आठ सेंटीमीटर रुंदी दिली आहे तुम्हाला एक आयतची. ठीक आहे, आणि त्याच आयतचं तुम्हाला क्षेत्रफळ शोधायला सांगितलंय. क्षेत्रफळ म्हणजे काय असतं? तुमचा एरिया. आणि क्षेत्रफळ किंवा एरियासाठी जो फॉर्म्युला असतो तो काय असतो? लेंथ गुणिला विड्थ. लेंथ म्हणजे काय असतं? तुमची लांबी, आणि तुमचा विड्थ काय असतो? तुमची जी रुंदी आहे त्याला आपण विड्थ बोलतो, विड्थ बोला, ठीक आहे, किंवा त्याला आपण ब्रेड्थ पण बोलतो, बी. ओके, फक्त सध्याला लक्षात असू द्या, डिटेलमध्ये अगेन आपण डिस्कस करू. आपल्याला लांबी दिली आहे बारा सेंटीमीटर आणि रुंदी दिली आहे आठ सेंटीमीटर. या दोघांचं आपल्याला काय करायचं आहे? दोघांचं आपल्याला मल्टिप्लिकेशन घ्यायचं, बारा गुणिला आठ. बारा गुणिला आठ केल्याच्या नंतर मला काय भेटणार आहे? Ninety six square centimetre square किंवा स्क्वेअर सेंटीमीटर पण म्हणू शकता तुम्ही, ठीक आहे. So centimetre square ninety six centimetre. Okay, option number C तुमचा इथे करेक्ट आन्सर. छोटे छोटे क्वेश्चन्स आहेत, सिम्पल सिम्पल क्वेश्चन्स आहेत, तुमचा फक्त तिथं बेसिक नॉलेज चेक केला जाईल. ओके, पण प्लीज लोड नका घेऊ जरी समजत नसेल. अगेन चॅप्टर जसा सुरू होईल तसं आपण क्वेश्चन्स डिटेलमध्ये घेऊयात, टॉपिक आधी अंडरस्टँड करून, ठीक आहे. आता हा क्वेश्चन आहे तुमचा लॉजिकल रिझनिंगचा, खूप सोपा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये तुम्हाला पुढचा नंबर कोणता येणार आहे हे शोधायला सांगितलं. काही नंबरची सिरीज दिली, टॉपिकचं नाव काय आहे? Number series. Okay, तुम्हाला काही नंबर दिले जातील आणि तुम्हाला विचारलं जाईल की येणारी पुढची संख्या कोणती आहे, किंवा काही नंबर दिले जातील आणि त्यातला कोणता ऑड मॅन आउट आहे ते तुम्हाला बाहेर शोधून काढायचे सिम्पली. ओके, आता जर लॉजिक मी चेक केलं तर लॉजिक काय बसते पहा. सहा मधनं जर मी इथे दोन वजा केले तर मला भेटत आहे चार. बारा मधनं जर मी सहा वजा केलं तर मला भेटत आहे सहा. वीस मधनं जर मी इथे बारा वजा करत आहे तर मला भेटत आहे आठ, आणि तीस मधनं जर वीस मी वजा केले तर मला भेटत आहे दहा. एवढे लक्षात असू द्या, ह्या दोघांची बेरीज मी सॉरी इथे वजा घेतलेली आहे, second number minus first number. तिसरा नंबर मधनं दुसरा नंबर मी वजा केला, तशाच पद्धतीने चौथ्या नंबर मधनं तिसरा नंबर आणि पाचव्या नंबर मधून चौथा नंबर मी वजा करत गेले. वजा करत गेल्याच्या नंतर चार, सहा, आठ आणि दहा ह्या संख्या मला भेटत गेल्यात. ठीक आहे, आणि ह्या संख्या कोणत्या आहेत? दोनच्या फरकाने आहेत, किंवा आपण याला काय बोलतो? समसंख्या पण बोलतो. चार, सहा, आठ, दहा. नेक्स्ट येणारी समसंख्या कोणती आहे किंवा नेक्स्ट येणारी संख्या कोणती आहे? बारा. म्हणजे बाराच्या फरकाने यायला पाहिजे. म्हणजे जेव्हा तीस मध्ये मी बारा जोडेल मला माझी पुढची संख्या भेटून जाईल, that is forty two. पहा, क्रॉस चेक करून बघा, फॉर्टी टू मधनं जेव्हा मी तीस वजा करेल मला बारा भेटतंय. येस, म्हणजे हा करेक्ट उत्तर झाला. म्हणजे माझं करेक्ट आन्सर काय येणार आहे? Forty two, option number B. Moving ahead to the next question. अॅनॉलॉजीचा, समानतेचा हा प्रश्न आहे. अगेन लॉजिकल रिझनिंग मध्ये कुत्रा अॅनालॉगस टू भुंकणे. कुत्रा कशासोबत सिमिलर आहे? भुंकण्यासोबत. तर गाय कशासोबत सिमिलर आहे? याच्यात तुम्हाला बेसिक अंडरस्टँडिंगनी आता समजत असेल की आपण रिलेशन शोधतोय. या दोघांमध्ये नातं काय? कुत्रा आणि भुंकणे. कुत्रा जो आहे तो भुंकतो. ओके, हा कोणाचा आवाज आहे? कुत्र्याचा आवाज आहे. तशाच पद्धतीने गायसाठी आवाज काय असणार आहे? तर यातला उत्तर जे असेल थोडं तुम्ही पॉज करून पाहून घ्या ऑप्शन्स, इझिली तुम्ही आन्सर सांगू शकाल. याचा आन्सर काय येईल? ऑप्शन नंबर बी, हंबा. ठीक आहे, ह्याला मूज पण आपण असं इंग्लिशमध्ये बोलतो. ठीक आहे, लक्षात असू द्या, सिम्पल क्वेश्चन आहे, फक्त एवढं लक्षात असू द्या की कॅटेगरी काय आहे प्रश्नाची. ठीक आहे, moving ahead to question number eight. एखादी व्यक्ती, आता हा क्वेश्चन आहे डिरेक्शन सेन्सचा, तुम्हाला यामध्ये जे दिशा आहेत त्याचं थोडंसं नॉलेज असणं गरजेचं आहे. ओके, एखादी व्यक्ती दहा मीटर उत्तर दिशेला चालतो, नंतर उजवीकडे वळतो आणि पाच मीटर चालतो, त्यानंतर तो पुन्हा उजवीकडे वळतोय आणि दहा मीटर चालतो, राईट. आता तो कोणत्या दिशेला आहे हा प्रश्न विचारला. आता ह्या डिरेक्शन सेन्सच्या प्रश्नासाठी आपल्याकडे भरपूर ट्रिक्स आहेत. ही एक ट्रिक मी फॉलो करते, मी नेहमी ही डायग्राम बाजूला काढून घेते जेणेकरून माझा प्रश्न चुकणार नाही किंवा माझी अक्युरसी चांगली राहील. सो यासाठी मी काय करते पहा, आता समजा ही व्यक्ती इथून स्टार्ट करायला लागली त्याची journey, for example this is point A. एखादी व्यक्ती काय करते, दहा मीटर उत्तरेकडे चालली. उत्तर म्हणजे कोणती बाजू? नॉर्थ, वरच्या बाजूला. डायग्राम कडे बघा आणि लक्ष द्या, दहा मीटर वरच्या साईडला, उत्तर म्हणजे ही नॉर्थ बाजू, नॉर्थ. ओके, दहा मीटर उत्तरेकडे गेली, त्यानंतर ती व्यक्ती आता उजवीकडे वळायला लागली. उजवीकडे वळणार म्हणजे या बाजूला जाणार आणि पाच मीटर. स्टुडंट जर तुम्हाला समजत नसेल तर प्लीज लोड नका घेऊ, ह्याचे खूप डिटेलमध्ये आपल्याला शिकायचं आहे, फक्त सॅम्पल क्वेश्चन्स आहेत. अगेन मी वारंवार तेच बोलते. ठीक आहे, पाच मीटर चालतो, त्यानंतर तो पुन्हा आता उजवीकडे वळतो. तर या ठिकाणी ह्याची उजवी बाजू स्वतः इमॅजिन करून बघा, तुम्ही असे उभा आहात, तुमची उजवी बाजू कोणती असणार, ही खालची बाजू, बरोबर. सो उजवीकडे तो चालत गेलेला आहे अगेन दहा मीटर. तर प्रश्न काय विचारले, तो कोणत्या दिशेला उभा आहे, कोणत्या दिशेला, खालच्या बाजूला चाललाय. खालच्या बाजूला चाललाय म्हणजे कुठे चाललाय, दक्षिणेकडे चाललाय. सो दक्षिण तुमचं इथे करेक्ट उत्तर येणार आहे. दिसायला हा क्वेश्चन सोपा वाटतो, बट ह्याचे खूप सारे ट्रिक्स आहेत, ह्याचे खूप सारे आपल्याला रुल्स अँड रेग्युलेशन शिकायचे आहेत, डिटेलमध्ये लेक्चरमध्ये आपण शिकूया. हा नेक्स्ट प्रश्न आहे सिलॉजिझम. सिलॉजिझम भरपूर स्टुडंट्स टेन्शन घेतात ह्या टॉपिकचं, बट खूप सोपा टॉपिक आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी ह्याला शिकवणार आहे. यामध्ये तुम्हाला काही विधानं दिली जातात आणि काही निष्कर्ष दिली जातात. विधानांच्या बेसिसवर आपण काय करतो, इथे एक डायग्राम काढतो आणि या विधानांच्या बेसिसवरती डायग्राम काढून डायग्रामला आपण निष्कर्षासोबत कम्पेअर करतो. ठीक आहे, निष्कर्षासोबत कम्पेअर करतो. जसं की पहा, पहिला काय दिलंय, सर्व सफरचंद फळे आहेत. सर्व सफरचंद फळे आहेत. समजा हे सफरचंदसाठी मी ऍपल वापरत आहे, ऍपल म्हणजे सफरचंद. सर्व ऍपल काय आहेत, फळे आहेत. सर्व ऍपल काय आहेत, फळे आहेत तुमचे, फळं किंवा फ्रुट्स म्हणा. ठीक आहे, सर्व ऍपल्स काय तुमचे फळे आहेत. ठीक आहे, आणि सर्व फळे काय आहेत, आरोग्यदायी आहे असतात. ऑल फ्रुट्स आर हेल्दी याचा अर्थ होतो, म्हणजे सर्व फळं काय आहेत तुमचे, हेल्दी आहेत. किंवा तुम्ही याच्यात काही लिहू शकता. ठीक आहे, तो डायग्राम.
सर्व फळे काय आहेत तुमचे? सर्व फळे कशात येणार? हेल्दी मध्ये. हेल्दी म्हणा किंवा काही लिहा तुम्ही याच्या ठिकाणी, आरोग्य आरोग्यदायी लिहा. ठीक आहे. आता यामध्ये प्रश्न काय विचारलाय? निष्कर्ष पाहता विधान झाली, आता निष्कर्ष. म्हणून सर्व सफरचंद आरोग्यदायी आहेत. आता पहा, ऍपल पूर्ण ऍपल फळाच्या सर्कलमध्ये येते. पूर्ण ऍपल जेव्हा तुमचे फळं आहेत आणि पूर्ण फळ जेव्हा तुमचे हेल्दी किंवा आरोग्यदायी आहेत, तर याचा अर्थ हे होतो ना स्टुडंट्स की पूर्ण ऍपल हे तुमचे आरोग्यदायी किंवा हेल्दी आहेत, बरोबर? म्हणून हा स्टेटमेंट तुमचा बरोबर येणार आहे. म्हणून ऑप्शन नंबर ए तुमचा हा करेक्ट होईल. का? कारण निष्कर्ष बरोबर आहे का हा प्रश्न विचारला तर निष्कर्ष बरोबर आहे ह्याचं हे करेक्ट आन्सर असणार आहे. I hope तुम्हाला हे नऊ क्वेश्चन्स प्रॉपर व्यवस्थित समजले असतील. तुम्हाला एक होमवर्कसाठी मी इथे पझल कोड देत आहे, हे सॉल्व्ह करा आणि ह्याचा आन्सर मला कॉमेंट सेक्शनमध्ये ड्रॉप करून कळवा. आणि अशाच पद्धतीने उद्याच्या सेशन्सपासून जे आहे आपण पूर्ण सिलेबस महाराष्ट्र टीईटी परीक्षेचा कव्हर करत जाणार आहोत, including the previous year questions. आणि मी तुम्हाला इम्पॉर्टंट टिप्स आणि ट्रिक्स जे आहे शेअर करत जाईल. जर तुम्हाला कोर्सला एनरोल करायचं असेल तर ह्या दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही कोर्सला जे आहे एनरोल करू शकता. सिम्पली तुम्हाला व्हॉट्सअपवरती टेक्स्ट करायचं आहे. Thank you for joining everyone. Have a great day. Bye.